नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य करा. तर बघूया आजची विशेष बातमी. राहुल गांधीच्या वक्तव्यावर आम्ही त्यांचा निषेध करतो, आमचा त्यांना विरोध आहे. यापुढे सतर्क राहावं. ज्यांना ज्यांना आरक्षण मिळतं त्या सर्वांनी काँग्रेसपासून सावध राहावे. एस सी, एस टी आणि ओबीसी या सर्वांनी काँग्रेसपासून सावध राहावे. मराठा आरक्षणाचे संरक्षण भारतीय जनता पार्टी करत आलेली आहे आणि करत राहील. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, NAGPUR.
जे राहुल गांधी जे विदेशात जाऊन बोललेले आहे, ह्या गोष्टीला आमचा विरोध आहे आणि जनतेने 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 सतर्क राहावं. ज्यांना ज्यांना आरक्षण मिळतो, मग ते एस सी असो, एस टी असो, ओबीसी असो, एन टी असो, या सर्वांनी काँग्रेसपासून सावध राहावं. आरक्षणाचं संरक्षण भारतीय जनता पार्टी करत आहे, करत आलेली आहे आणि करत राहणार.
गद्दारों को मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. राहुल गांधी मुर्दाबाद.